नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी ही चंपाषष्ठी म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रात अनेकांचे देवस्थान हे श्री खंडोबा आहेत आणि यांच्या पूजेला या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. तर चंपाषष्ठीच्या दिवशी खंडोबांची विशेष पूजाही केली जाते आणि या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंडेय रूपाची पूजा केली जाते. भगवान खंडोबा हे भगवान शिवांचा अवतार आहेत असं सुद्धा म्हटलं जातं. तर बघा, यावर्षी चंपाषष्ठी व्रत जे आहे तर ते अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी म्हणजे सोमवारी साजरं केलं जाणार आहे. उद्याच्या दिवशी चंपाषष्ठी आली आहे. तर या दिवशी आपण जर खंडोबाची पूजा केली तर आपले सर्व दुःख हे दूर होत असतात आणि त्याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना, इच्छा या सुद्धा पूर्ण होत असतात. उद्या सोमवार अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी चंपाषष्ठी ही साजरी केली जाणार आहे आणि चंपाषष्ठी हा महाराष्ट्रातील अतिशय महत्त्वाचा सण म्हणून सुद्धा ओळखला जातो. चंपाषष्ठीला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचं स्थान आहे आणि बरेच लोक चंपाषष्ठीचं व्रत सुद्धा करत असतात आणि हे व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही प्राप्त होत असते आणि आपल्याला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. त्याचप्रमाणे आपण या दिवशी जर काही सेवा उपाय केले तर आपल्यावरती जे काही दुःख आहे, जे काही अडचणी आहेत तर ते सुद्धा दूर व्हायला मदत होत असते आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. तर या चंपाषष्ठी जी आहे तर ती डिसेंबरच्या या महिन्यामध्ये आलेली आहे आणि याचा जो प्रारंभ आहे तर तो आज सतरा डिसेंबरला पाच वाजून तेहतीस मिनिटांनी होणार आहे आणि उद्या अठरा डिसेंबरला तीन वाजून तेहतीस मिनिटांनी हे संपणार आहे. म्हणूनच आपल्याला जे काही व्रत करायचं असेल, उपाय करायचे असतील, सेवा करायची असतील तर ते उद्या आपल्याला सोमवारी अठरा डिसेंबर या दिवशी करायचे आहेत. आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला रोज रोजची जी पूजा आहे तर ती करायची आहे आणि या दिवशी आपल्याला व्रत करायचं आहे. सकाळी उठल्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकरांची सेवा सुद्धा करायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला वांग्याचं भरीत आणि बाजरीची भाकरी जी आहे तर याचा नैवेद्य करून आपल्याला देवाला दाखवण्याची पद्धत असते. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी खंडोबाची तळी सुद्धा भरायची असते, त्यांची आरती सुद्धा करायची असते आणि चंपाषष्ठीच्या दिवशी तळी भरण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तर आता ही तळी कशी भरायची याबद्दल आता आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तळी भरण्यासाठी आपल्याला तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळी लागतात आणि आपल्याला समोर ठेवलेले जे तामण आहे तर ते सर्वांनी उचलून घ्यायचं असतं आणि यळकोट यळकोट जय मल्हार सदानंदाचा यळकोट यळकोट असा गजर करत आपल्याला तीन वेळेला खालीवर करायचं असतं. आणि त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने म्हणजे शक्यतो करून कुटुंबातल्या मुख्य सदस्याने किंवा कुटुंब प्रमुखाने आपल्या डोक्यावरील टोपी जमिनीवरती ठेवायची असते आणि त्यावरती आपल्याला हे तामण ठेवायचं असतं आणि त्यानंतर देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळाला हा भंडारा लावायचा असतो आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट येळकोट असं गजर करत आपल्याला हे तामण उचलायचं असतं आणि शेवटी तळीचे जे तामण आहे तर ते सर्वांनी आपल्या मस्तकी लावायचं असतं. तामण वर खाली करत असताना आपल्याला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार करत आपल्याला खंडोबाची आरती सुद्धा करायची असते. तर अशा पद्धतीने चंपाषष्ठीला मल्हारी मार्तंड अर्थात खंडोबाची तळी ही भरली जाते आणि चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील एक महत्त्वाचा कुळाचा कुळाचार असतो आणि त्यामुळे या चंपाषष्ठीला घरोघरी तळीही भरण्याची प्रथा आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या आपल्याला सोमवारच्या दिवशी सकाळी आपल्या घरामध्ये एक वस्तू आणायची आहे किंवा तुम्ही याला एक फळ तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि हे फळ आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरातली जी काही सर्व दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट व्हायला मदत होईल आणि आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा सुद्धा पूर्ण होतील. असा हा एक प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. तर बघा, भरपूर कष्ट मेहनत करून सुद्धा जर तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल आणि घरामध्ये सतत वादविवाद, कटकटी, मतभेद, कलह होत असतील आणि तुमच्या घरामध्ये जर तुम्ही कष्ट करत असाल, मेहनत करत असाल आणि त्या मेहनतीला म्हणावं तसं यश प्राप्त होत नसेल किंवा फळ प्राप्त होत नसेल तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करून बघा. तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला आपली देवाची पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याला सुद्धा तुम्हाला अभिषेक घालून विधिवत तिची पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या आधी एक फळ तुम्हाला घेऊन यायचं आहे. आता हे फळ कोणतं आहे तर पहा, धोत्र्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायचं आहे. आता हे धोत्र्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला चंपाषष्ठीला कुठेही मिळेल, कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला हे इझिली मिळेल. तर तिथून तुम्हाला हे धोत्र्याचं फळ घेऊन यायचं आहे. चंपाषष्ठीला या धोत्र्याच्या फळाला अतिशय महत्त्व असतं आणि त्या संबंधित आपल्याला बरेचसे उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करायचे असतात. तर तुम्हाला एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते तुमच्या घरी घेऊन यायचं आहे, कारण भगवान शिवशंकरांना धोत्र्याचं फळ जे आहे त्याचबरोबर धोत्र्याचं फूल जे आहे किंवा धोत्र्याची जी पानं आहेत तर ती अतिशय प्रिय असतात आणि त्यामुळे त्यांना समर्पित असणाऱ्या या दिवशी किंवा या काही विशिष्ट तिथीला आपण जर त्यांचे काही उपाय केले किंवा धोत्राच्या फळाच्या संबंधित जर आपण भगवान शिवशंकरांचे काही उपाय केले तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला आशीर्वाद हे भरभरून देत असतात. त्यामुळे उद्या तुम्हाला तुमच्या घरी सकाळी हे धोत्र्याचं फळ नक्की घेऊन यायचं आहे आणि हे घरी आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, धूप दीप लावायचा आहे. त्यानंतर हे धोत्र्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला दूध ओतायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला विशेष सेवाही करायची आहे. धोत्र्याचं जे फळ आहे तर ते तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला भंडारा टाकायचा आहे आणि त्या भंडाऱ्यावरती तुम्हाला हे फळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर थोडासा पुन्हा भंडारा घ्यायचा आहे. आणि भंडारा म्हणजेच काय तर हळद, जी आपण पूजेसाठी हळद वापरत असतो तर ती हळद तुम्हाला घ्यायची आहे आणि या धोतराच्या फळावरती तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि ही हळद किंवा हा भंडारा अर्पण करत असताना आपल्याला येळकोट येळकोट जय मल्हार असा गजर करत तुम्हाला जो तो भंडारा आहे तर तो धोतराच्या फळावरती अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा सुद्धा तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे धोतराचं फळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. आपल्या देवघरामध्ये जर खंडोबाचा टाक असेल किंवा भगवान शिवशंकरांची मूर्ती असेल म्हणजे शिवलिंग असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला हे जे फळ आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. प्लेटमध्ये ठेवू शकता, वाटीमध्ये ठेवू शकता. यानंतर संध्याकाळी जेव्हा प्रदोष वेळ असते म्हणजे संध्याकाळी साडेसहा नंतरची जी प्रदोष वेळ असते तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, एक पिवळ्या कलरचा तुम्हाला कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे फळ तुम्हाला ठेवायचं आहे आणि हे तुम्हाला बांधायचं आहे आणि एकवीस दिवस तुम्हाला ही जी पोटली किंवा हे जे फळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल किंवा खंडोबाचा टाक नसेल तर शिवलिंगा शिवलिंग जर असेल, महादेवाची पिंड असेल तर तिथे तुम्हाला एकवीस दिवस हे जे फळ आहे तर ते पिवळ्या कपड्यामध्ये बांधून एकवीस दिवस तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. एकविसाव्या दिवशी आपल्याला संध्याकाळी हे फळ घ्यायचं आहे आणि ते पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करून द्यायचं आहे. तर हे फळ आपण जर आपल्या घरामध्ये ठेवलं, आपल्या देवघरामध्ये, आपल्या शिवलिंगासमोर किंवा आपल्या खंडोबाच्या टाकासमोर जर हे फळ आपण ठेवलं तर आपल्या घरातल्या सर्व अडचणी या दूर होतात. आपल्या घरातली सर्व संकट, विघ्न, दोष, कटकट, भांडणं, मतभेद यासारख्या सर्व गोष्टी या दूर व्हायला मदत होत असते. त्याचबरोबर हे जे फळ आहे तर ते आपल्या घरा घरातली नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी असते आणि त्यामुळे हे फळ आपल्या घरामध्ये जर असेल तर आपल्या घरातलं संपूर्णपणे नकारात्मकता किंवा निगेटिव्हिटी आहे तर ती संपूर्णपणे नष्ट होत असते आणि त्याचबरोबर आपल्या घरातली दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होत असते आणि आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या सुद्धा पूर्ण व्हायला मदत होते. त्यामुळे चंपाषष्ठीला तुम्हाला उद्याच्या दिवशी हा एक उपाय नक्की करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुमच्यासोबत मी तळी कशी भरायची आणि कोणता उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे यावरचं सर्व डिटेल माहिती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच हेल्पफुल वाटला असेल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.